ताई, दिल्लीमध्ये जी जेपीसीची बैठक झाली त्या बैठकीमध्ये ते विधेयकामध्ये 130व्या घटना दुरुस्तीच्या विधेयकावरून महाविकास आघाडीमध्ये आपल्या पक्षांनी
नाही, जेपीसी बैठक झाली नाही आता, फॉर्म नाही. नाही, असं नाही, असं नाही. मी तुम्हाला सविस्तर थोडासा समजून सांगते की एक जॉईंट पार्लमेंटरी कमिटी साठी मला स्वतःला किरण रिजिजूंचा ऑफिसमधून फोन आला होता आणि मी त्यांच्याशी बोलले. त्यांनी असं सांगितलं की आम्ही एक जेपीसी करतोय आणि त्या जेपीसी मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमचा सहभागी होणार का? मी अर्थातच जेपीसी मध्ये आदरणीय पवार साहेबांची चर्चा केली आणि पवार साहेब म्हणाले की आपण जेपीसी मध्ये गेलंच पाहिजे. याचं कारण असं की आपण विरोध, या विधेयकाला आमचा विरोध आहे आणि या विधेयकाला विरोध करताना आम्हाला जेपीसी मध्ये जाऊन विरोध करायचा आहे. तोपर्यंत काँग्रेस पक्षाने आम्हाला कॉन्टॅक्ट केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे कोणी जाणार का नाही ह्याची कुठलीही चर्चा झालेली नाही. मला स्वतःला किंवा आदरणीय पवार साहेबांना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही व्यक्तीला काँग्रेसनी कॉन्टॅक्ट केलेला नाही. त्याच्यामुळे मतभेद असायचा किंवा काही वेगळा डिसिजन घ्यायचा विषयच येत नाही. आमची भूमिका एवढीच आहे की एक विधेयक आहे, त्याला आमचा विरोध आहे, त्याच्यासाठी विरोध आम्ही केला म्हणून माननीय अमितभाई शहांनी जॉईंट पार्लमेंटरी कमिटी त्याची केलेली आहे आणि त्या जॉईंट पार्लमेंटरी कमिटीमध्ये चर्चा झालीच पाहिजे आणि आमचा जो विरोध आहे तो आम्हाला त्या कमिटीमध्ये नोंदवायचा आहे, ज्याला त्या पार्लमेंटरीमध्ये डिसेंट म्हणतात, डिसेंट नोट. अनेक वेळा असं होतं की आम्ही कमिटीमध्ये जातो पण डिसेंट नोट ऑन रेकॉर्ड राहते. आणि म्हणजे आदरणीय पवार साहेबांचा विचार हाच आहे की आपण त्याच्यात न जाऊन प्रश्न सुटणार नाही, आपण तिथे जाऊन आपला विरोध त्या प्रक्रियेमध्ये त्याची नोंद झाली पाहिजे. म्हणजे पार्लमेंटरी प्रोसिजरमध्ये जाऊन आम्ही ती डिसेंट नोट ऑन रेकॉर्ड आणली पाहिजे, म्हणजे ते ऑन रेकॉर्ड राहील की जॉईंट पार्लमेंटरी कमिटीची मागणी ही विरोध विपक्षची होती. आम्ही सगळ्यांनी सांगितलं होतं एक तर बिल आणूच नका, आमचा विरोध आहे या बिलाला, पण तो बिल आणलं, मग बिल आणल्यावर जेपीसी झालीच पाहिजे, कारण का जॉईंट पार्लमेंटरी कमिटीच्या माध्यमातून आम्ही आमचा विरोध हा दर्शवणार आहे आणि आम्ही आमची डिसेंट नोट देणार आहे. आणि आम्हाला कोणीही ना इंडिया अलायन्स किंवा काँग्रेसमध्ये जायचं किंवा नाही जायचं असं आम्हाला आदरणीय पवार साहेब किंवा आमच्या पक्षातल्या कुठल्याही नेत्याला कोणीही कॉन्टॅक्ट केलेला नाही. त्याच्यामुळे आम्हाला सरकारने नाव मागितलं, आम्ही दिलं.
शेतकऱ्याचे पंचनामे झाले नाही ताई अजून.
एक मिनिट, हा प्रश्न होऊ दे.
येत्या काही दिवसात.